अर्थमंत्री निर्मला सीतारमण 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पातून काय हाती येणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे, कारण हा अर्थसंकल्प केवळ मोदी सरकारच्या सध्याच्या कार्यकाळातील आर्थिक योजनेची दिशा निश्चित करणार नाही, तर देशाच्या आर्थिक परिस्थितीवरही याचा महत्त्वपूर्ण परिणाम होणार आहे असा हा अर्थसंकल्प असणार आहे. या अर्थसंकल्पात महत्त्वाच्या घोषणा आणि नवीन योजनांवर सर्वसामान्यांपासून सर्वांचंच लक्ष लागलंय. केंद्रीय अर्थसंकल्प हा भारतीय आर्थिक दिनदर्शिकेचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि दरवर्षी अर्थसंकल्पात होणाऱ्या घोषणांची जनतेमध्ये चर्चाही होत असते. विशेष म्हणजे इतिहासात असे बरेच प्रसंग आले आहे जेव्हा देशाच्या पंतप्रधानांनी स्वतः अर्थ मंत्रालयाचा कार्यभार सांभाळत अनेक केंद्रीय अर्थसंकल्प सादर केले आहेत. या ऐतिहासिक क्षणांनी भारतीय अर्थसंकल्प या प्रक्रियेला एक विशेष ओळख दिली आहे आणि इतिहासाच्या कानाकोपऱ्यात त्यांची छाप सोडणारे असे अनेक क्षण येऊन गेले आहे. ऐतिहासिक क्षणांमध्ये काही महत्त्वाच्या बाबींवर आपण नजर टाकूया. तुम्हाला माहिती आहे का, देशाच्या राजकारणात असे काही पंतप्रधान होऊन गेले आहे ज्यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केलाय. त्यांनी वित्त खात्याची धुरा सांभाळत स्वतःच बजेट सादर करत इतिहास घडवलाय. कोण आहे हे पंतप्रधान आणि त्यांच्यावर अशी वेळ का आली, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऋतुजा, Oneindia Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी 1958 मध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. यावेळी मुद्रा घोटाळा उघडकीस आल्यानंतर 12 फेब्रुवारी 1958 रोजी अर्थमंत्री टी कृष्णामाचारी यांनी राजीनामा दिला. त्यानंतर नेहरूंनी स्वतः अर्थमंत्री पदाचा कारभार सांभाळत अर्थसंकल्प सादर केला. 1977 ते 1979 पर्यंत जनता पक्षाच्या सरकारमध्ये असलेले मोरारजी देसाई यांनी भारतात सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम प्रस्थापित केला. त्यांनी एकूण 10 अर्थसंकल्प सादर केले, 8 वार्षिक आणि 2 अंतरिम. अर्थमंत्री म्हणून त्यांनी 1959 ते 1963 पर्यंत सतत अर्थसंकल्प सादर केले आणि 1967, 1968, 1969 चे अर्थसंकल्प देखील त्यांनी सादर केले. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी 1969 मध्ये अर्थमंत्री पदाची सूत्रे स्वीकारली. मोरारजी देसाई यांच्या राजीनाम्यानंतर त्यांनी 1970चा अर्थसंकल्प सादर केला होता. त्याच्या एका वर्षानंतर त्यांनी यशवंतरावांना अर्थमंत्री म्हणून नियुक्त केलं होतं. राजीव गांधी यांनी जानेवारी ते जुलै 1987 पर्यंत अर्थमंत्री पदाची जबाबदारी सांभाळली. बोफर्स भ्रष्टाचार प्रकरणावरून VP Singh यांना अर्थमंत्री पदावरून काढून टाकण्यात आलं होतं. त्यामुळे राजीव गांधी यांना स्वतःच अर्थसंकल्प सादर करावा लागला होता.
मनमोहन सिंग यांनी 1991 ते 1996 पर्यंत PV Narasimha Rao यांच्या सरकारमध्ये अर्थमंत्री म्हणून काम पाहिलं. 1991 मध्ये सादर केलेला आम आदमी अर्थसंकल्प हा भारतातील सर्वात मोठ्या बदलांपैकी एक मानला जातो. या अर्थसंकल्पात आर्थिक उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचा पुरस्कार करण्यात आला, ज्याने भारतीय अर्थव्यवस्थेची कामगिरी सुधारण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी 1994च्या अर्थसंकल्पातून आपली सेवा सुरू केली, जो आज सरकारमधील उत्पन्नाचा एक प्रमुख स्रोत आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.